पहिला षटकार दणदणीत केलेला आहे. 6 षटकारांसाठी 5000. लवकरात लवकर बाहेर आत फेकावे. लाटे साहेब, लवकर या, दिसत नाही आम्हाला, काय बोलावं. हो, काय चेंडू टाकलाय बॉलरने. हा.
हॅलो, इथे कॅश ड्रॉप पाहायला मिळते आणि टोटल स्कोर कार्ड एंटर झालेला पाहायला मिळते. kadwa mhalungi team cricket संघाची धावसंख्या एंटर झालेली पाहायला मिळते 15 धावा. 15 but not lost. पहिलं षटक इथे धावफलकावरती ते आपण पाहू शकाल 15 धावा आणि पहिल्या षटकाचा खेळ मैदानाच्या आतमध्ये खेळत असताना ते आपण पाहू शकाल तळेगाव एका संघ बाजूला आणि एका बाजूला आपण पाहू शकाल kadwa mhalungi संघ. दोन दिग्गज संघांच्या अंतर्गत पहिला अगदी शेवटचा मॅच चालू आहे पहिल्या फेरीतला. 4 षटकांच्या अंतर्गत अगदी आपण पाहू 5 षटकांचा खेळ इथे पहिला मिळेल. 4 षटकार ज्या बॅट्समनच्या बॅटमधनं येतील त्या बॅट्समनसाठी या 2100 रुपयाचा कॅश प्राईज आहे. या गावचे विद्यमान सरपंच साहेब युवराज कचरे साहेब यांच्या माध्यमातून तब्बल 2100 रुपयाचं कॅश प्राईज प्राप्त होणार आहे. आणि 6 षटकार जो फलंदाज मारेल त्यालाही पारितोषिक आहे 5000चं. धनाजी पुंजाजी पाटील साहेब अर्थात कुणाल जेव्हा वडिलांच्या माध्यमातून 5000चा कॅश प्राईज आहे. तर हा बॉल इथे पॉईंट कव्हरला हुक केला आणि चाललाय दंदन नाही तर गुदगुल्या करत बाउंड्री लाईनच्या पलीकडे 4 धावांकरिता चौकार आलेला आहे. धावसंख्या 4 वाढ झालेली आहे. टोटल स्कोर कार्ड एंटर झालेला पहिला मिळतोय 19 धावा. गोलंदाजी ट्रॅकवरती पाहायला मिळतोय गोलंदाज दीपक गोलंदाजी मार्कवरती तळेगाव टीम क्रिकेट संघाच्या माध्यमातून स्वतःचं वैयक्तिक आणि सांघिक कोठ्यातलं दुसरं षटक इथे टाकलं जात आहे. ते आपण पाहू शकाल MH15 live क्रिकेटच्या माध्यमातून ही स्पर्धा तुमच्यापर्यंत पोहोचवली जाते, दाखवली जाते. निश्चितच आपण पाहू शकाल. तर आलेल्या सर्व तमाम लाडक्या क्रिकेट प्रेक्षकांचं, प्रेक्षकांचं, मान्यवरांचं, व्यवस्थापन समितीच्या वतीनं सगळ्यांचं पुन्हा एकदा सुखद मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण अगदी आपण पाहू शकाल आजचा हा चौथा दिवस स्पर्धेचा 20 तारीख. कमाल शॉट आहे, ताकदवर ब्युटिफुल शॉट पाहायला मिळतोय. ओ my God, झेल इथे ड्रॉप झाला, एवा झेल सोडलाय. एवा झेल टिपल्यास 100 रुपयाचं कॅश प्राईज आहे. प्रति 100 रुपयाचं कॅश प्राईज. मैदानाच्या बाहेर जर झेल टिपाल तर तुम्हाला 100 रुपयाचा कॅश प्राईज सुद्धा व्यवस्थापन समितीच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. निश्चितच अगदी आपण पाहू शकाल ज्या टीमचा मॅच चालू आहे त्यांच्यासाठी नाही आहे, ती दुसऱ्या प्रेक्षक राजांसाठी आहे. डगआउट सोडू नका. यावेळेला गुड बॉलिंग, अप्रतिम चेंडू इथे पहिला मिळतोय. चांगला बॉल इथे स्लाइस केलाय, गुड बॉल इथे हाताळला गेलाय. डॉट बॉलची सांगता झालेली पहिल्या मिळते. स्कोर कार्ड एंटर झालेला आहे. स्कोरर धावा धावफलकावरती जोडलेला पहिला मिळत आहेत 25 धावा. नेक्स्ट बॉल इथे टाकला जातोय. बॅटर तयार, स्ट्रायकर एंडला पहिला मिळतोय. कमाल फटका आहे. तिकडे क्षेत्ररक्षक एक टप्प्यावरती बॉलला कॅरी करतील. गुड फिल्डिंग. जितक्या ताकदीचा फटका होता तितक्या ताकदीचं क्षेत्ररक्षण एक्स्ट्रा कव्हर रिझनला पहिला मिळालं. Good fielding.
शिवराज भाऊ कुठे असेल तर या. शिवराज डबले लवकर या पटापट. येदू खोडे नो चेंडू आहे की काय यावेळेला? नो बॉल इथे पहिला मिळतो. पॉईंट कव्हरला फटका ते आपण पाहू शकाल. फिल्डिंग चांगलं झालंय यावेळेला. नो चेंडू आहे, फ्री बॉल असेल. 2+1 टोटल 2. जसं आडव्या बॅटनं फटक्याला कन्वर्ट केलं गेलंय. That's well. Ball चाललाय पुन्हा एकदा वन मोर वन टप्पा बाउंड्री लाईनच्या पलीकडे. चौकार आलाय. 4 धावा इंटर झालेल्या पहिल्या मिळत आहेत. आता गोलंदाजी इथे थोडी खराब होते. चांगली गोलंदाजी, चांगला टप्पा आणि चांगली लेन ठेवावी लागेल गोलंदाजाला. चांगली गोलंदाजी करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. हा बॉल चांगला आहे यावेळेला. अप्रतिम चेंडू इथे पहिला मिळतो. ओव्हरची समाप्ती. 33 धावा स्कोर काढला. निश्चितच आपण पाहू शकाल चांगली मॅच इथे पार पडत असताना आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या अंतर्गत बांगलादेश विरुद्ध भारत मॅच चालू आहे आणि 26 धावांवरती 3 विकेट बांगलादेशच्या सुद्धा गमावले गेले आहेत.
आणि 2 धावा इथे कंप्लीट केल्या जातील. धावसंख्या 2 पुन्हा एकदा वाढ झालेली पहिल्या मिळते. स्कोर कार्ड 42 आकड्यावरती इंटर झालेला पहिला मिळतोय. स्लाइस फटका ऑन स्ट्राईकला फिल्डर येथील बॉलवरती लाऊड अपील झाली आहे, परंतु काय घडलंय तर विकेट आहे की नाही? विकेट आहे. बॅटर बाद. Wicket one more, batsman is gone. ती धक्का लागतोय kadwa mhalungi team cricket संघाला. फलंदाज बाद होत आहेत.
षटकाचा पुढचा बॉल बॅटरी इथे तयार झाली आहे आणि अगदी हा फटका सुद्धा ताकदवर पाहायला मिळतो आहे. एक सिंगल पूर्ण झाली आहे. दुसऱ्या धावेसाठी इंटर होत असताना दोन धावा पुन्हा एकदा कंप्लीट केल्या जात आहेत. दोन धावा इथे जोडल्या गेल्या आहेत. धावसंख्या 2 वाढ झालेली आहे. टोटल स्कोर कार्ड 44 अंकावरती जाऊन पोहोचलेला पाहायला मिळतोय. 44 धावा इंटर झाली आहेत. सध्याच्या घडीला अजून तर चांगली बॉलिंग केली आहे. विकेट सुद्धा मिळवले गोलंदाज भारतनं. चपल फटका सजवायचा प्रयत्न होता. एक सिंगल पुन्हा एकदा प्राप्त होतीये. एकच धाव इथे कंप्लीट केली जाते. धावसंख्येत एक वाढ. टोटल स्कोर कार्ड 45 धावा. ओव्हरची समाप्ती झालेली पाहायला मिळते. 15.00ची सरासरी प्रति ओव्हर गाठली गेली आहे. कमाल कमाल कमाल, डोक्यावरनं फ्लाय झालेला बॉल आणि हा व्हाईट बॉल आणि त्यावरती चौकार सुद्धा. यस सर, रिव्ह्यू चेक किया जाए.
यस, फेअर डिलिव्हरी आहे, डॉट बॉल, परंतु बाई चौकार आलाय. कमाल चेंडू, कमाल चेंडू, शपलवन फटका सजवायचा प्रयत्न. अप्रतिम बॉल इथे पहिला मिळतोय. रिव्हर्स फटका सक्सेस झाला यावेळेला, पण टप्पा बाउंड्री लाईनच्या पलीकडे 4 धावांकरिता चौकार आलाय. हा चौकार महत्वपूर्ण कादवा म्हाळुंगी टीम क्रिकेट संघासाठी आणि खऱ्या अर्थानं धावसंख्येत मात्र 4 वाढ, 53 धावा एंटर झाल्या स्कोर कार्डला. पुन्हा एकदा स्लाइस फटका पहिला मिळतोय. कव्हर ड्राईव्ह आहे, एक्स्ट्रा कव्हर रिझनला कम्प्लिटली 4 रन्स. चौकार इथे पहिला मिळतोय. जबरदस्त फटका इथे पहिला मिळालाय 4 धावांकरिता. गोलंदाजी थोडीशी खराब पहिला मिळते. वेळ भरपूर वेट आणि वेळ घेऊन फलंदाज फटके सजवतोय. तर निश्चितच आपण पाहू शकाल ते खऱ्या अर्थानं पीस देणं गरजेचं आहे. फटका फसला यावेळेला. झेल सुद्धा ड्रॉप इथे पहिला मिळतोय. एक सिंगल इथे प्राप्त होती. धावसंख्येत एक वाढ, टोटल स्कोर कार्ड धावा स्कोरर 58 धावा स्कोर कार्डला एंटर झालेला पहिला मिळत आहेत. फटका हवेत आहे, उंची भरपूर आहे आणि मैदानाच्या बाहेर हा चेंडू सुद्धा लॉंग ऑन बाउंड्री लाईनच्या पलीकडे षटकार आलाय. 6 धावा एंट्री झाली आहेत. जबरदस्त प्रहार इथे, कमाल कॅच तेव्हा झेल टिपायची होती.
अजून एक चांगला फटका. इकडे क्षेत्ररक्षक येतील बॉलवरती, थोडंसं बंबल फिल्डिंग. हो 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 हो, यावेळेला 2 धावा कंप्लीट झाली आहेत. धावा मात्र अगदी खोऱ्याने ओढल्या जात आहेत कादवा म्हाळुंगे संघाच्या माध्यमातून. इथे सुद्धा धावा कमी द्याव्या लागतील. तळेगाव टीम क्रिकेट संघाला चांगली गोलंदाजी करावी लागेल. गोलंदाज TR इथे पुन्हा एकदा पहिला मिळतोय. का उंची भरपूर आहे आणि मैदानाच्या बाहेर हा फटका स्लाइस केलाय. एक्स्ट्रा कव्हर रिझनला सीमा पार षटकार. 6 धावा आली त्या फटक्यावरती.
हजार.
पुन्हा एकदा स्लाइस फटका आहे. कमाल फटका पहिला मिळतोय. काच ड्रॉप झाला, आयवाजेल सोडलाय. एक धावेची गरज आहे. 50 धावा जर इथे होतील, 50 होऊ जाईल. एकची गरज आहे. 49 धावांवरती खेळतोय. साईज फटका, कमाल फटका. इथे 50 धावा कंप्लीट झाली आहेत आणि चौकार सुद्धा आलाय. यावेळेला बॅट वरती करायची आहे. कमाल त्या क्रिकेट पहिला मिळतोय. किती बॉलमध्ये किती झालेत? 21 बॉल 53 धावा बनवल्या गेल्यात. जबरदस्त बॅटिंग इथे पहिल्या मिळाली आहे. कमाल क्रिकेट इथे मैदानाच्या आतमध्ये पहिल्या मिळाला बॅटरच्या माध्यमातून. फुल टॉस, अजून एक आडव्या बॅट अप्लाय केलेला फटका, तो सुद्धा बाउंड्री लाईनच्या पलीकडे.
तर निश्चितच सांचीगावचे वायरमॅन खोटरे साहेब यांचंही शुभागमन झालेलं आहे. त्यांनाही विनंती करतोय आपण सुद्धा स्टेजकडे यायचं आहे. इथे कॅच पकडली आहे, विकेटचं पतन, बॅटर पास झाली आहेत आणि अगदी आपण पाहू शकाल ओव्हर समाप्त झाली आहे. 86 धावा बनल्यात, 87 धावांची गरज आहे विजयासाठी तळेगाव टीम क्रिकेट संघाला.